नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक बघा पहिला बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्राची बघा किनारपट्टी विद्यार्थी मित्रांनो कोकण किनारा या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक बघा दुसरा बघा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण विद्यार्थी मित्रांनो नंदुरबार या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पंडिता रमाबाई यांनी पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापनाही केली होती. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतमाला परियोजना यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? भारतमाला परियोजना यांचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रोड आणि महामार्ग प्रकल्प यांच्या संबंधी त्यांचा संबंध आहे. प्रश्न क्रमांक बघा पाचवा बघा, श्रीकांत किदंबी हा लोकप्रिय खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंध? श्रीकांत किदंबी हा लोकप्रिय खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील, श्रीकांत किदंबी हा खेळाडू बॅडमिंटन या खेळाशी तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बघा सहावा बघा, खडकामधील खनिजाचं विघटन होणे म्हणजेच खालीलपैकी कोणते अपक्षय? खनिजामधील बघा खडकामधील खनिजाचं बघा विघटन होणे म्हणजेच खालीलपैकी कोणते अपक्षय होय? तर रासायनिक अपक्षय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, चेन्नई येथील बघा भारतामधली सर्वात लांब पुळण खालीलपैकी बघा भारतामधली सर्वात लांब पुळण खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मरीना विद्यार्थी मित्रांनो भारतामधले सर्वात लांबती पुळण आहे. प्रश्न क्रमांक बघा आठवा बघा, ग्रामीण वस्तीमध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणता व्यवसाय असतो? बघा, ग्रामीण वस्तीमध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणता व्यवसाय असतो? बघा ग्रामीण वस्तीमध्ये बघा प्राथमिक व्यवसाय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सुती कापड उद्योगासाठी खालीलपैकी कोणते हवामान हे उपयुक्त? सुती कापड उद्योगासाठी विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणते हवामान हे उपयुक्त असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सुती कापड उद्योगासाठी बघा दमट हवामान हे खूप जास्त उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक बघा दहावा बघा, भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिका येथे खालीलपैकी केव्हा पोहोचली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील नऊ जानेवारी सन एकोणीसशे ब्याऐंशी रोजी विद्यार्थी मित्रांनो भारतीय शास्त्रीय पहिली तुकडी ही अंटार्क्टिका या ठिकाणी पोहोचली होती. बघा प्रश्न क्रमांक अकरा बघा, भारतीय हरित क्रांती जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय हरित क्रांती जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारताच्या हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा बघा बघा एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर देशामधलं प्रमुख किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा बारा बघा एकोणीस जुलै सन एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी देशामधील प्रमुख किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? तर चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा पुढीलपैकी कोणत्या राज्याला बघा महाराष्ट्राची बघा सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याला भेटलेली आहे? बघा महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्याला ती भेटलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, अल्पमुदतीच्या कर्जाला खालीलपैकी काय म्हणतात? अल्पमुदतीच्या कर्जाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील अल्पमुदतीच्या कर्जाला विद्यार्थी मित्रांनो पीक कर्ज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशा संबंधित? मिशन इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लसीकरण यांच्या संबंधीच आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कोकण किनारपट्टी समुद्रास लागून असलेल्या भागाला खालीलपैकी काय बघा कोकण किनारपट्टी समुद्रास लागून असलेल्या सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कोकण किनारपट्टी समुद्रास लागून असलेल्या भागाला खलाटी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, चेकमेट ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संब चेकमेट ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील चेकमेट ही संज्ञा विद्यार्थी मित्रांनो बुद्धिबळ या खेळासंबंधीची संज्ञा आहे.
बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा नदी आहे आणि जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. गोदावरी नाशिक बरोबर आहे, बिंदुसरा बीड बरोबर आहे, गोदावरी नांदेड बरोबर आहे, तर अहमदनगर इंद्रायणी या ठिकाणी चुकीची जोडी असेल. बघा प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान बघा महाराष्ट्र राज्याचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? बघा महाराष्ट्राचे विद्यार्थी मित्रांनो एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा चले जाओ चळवळ विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे बेचाळीस बरोबर आहे, असहकार चळवळ एकोणीसशे वीस बरोबर आहे, पुणे करार सन एकोणीसशे बत्तीस बरोबर आहे. बघा सविनय कायदेभंग चळवळ विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे तीसची होती, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी चुकीची जोडी असेल. बघा प्रश्न क्रमांक बावीस बघा, राष्ट्रपतींना घटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार, राष्ट्रपतींना बघा माफीचा म्हणजेच दयेचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, राष्ट्रपतींना कलम बहात्तर नुसार विद्यार्थी मित्रांनो दयेचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही केली होती. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पाचगणी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, पाचगणी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कान्हा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कान्हा राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, क्योटो प्रोटोकॉल हे खालीलपैकी कशा संबंधी? क्योटो प्रोटोकॉल हे पुढीलपैकी कशा संबंधीचा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, क्योटो प्रोटोकॉल विद्यार्थी मित्रांनो वातावरणाबदल वातावरणामधला बदल यांच्या संबंधीची ही संज्ञा आहे. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, डेव्हिड बेकहम हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळ? डेव्हिड बेकहम हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो फुटबॉल या खेळासंबंधीचा हा खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी कशामध्ये बघा या ठिकाणी बघा अंगतूक या ठिकाणी मुळे असतात. खालीलपैकी कशामध्ये तंतुमय या ठिकाणी बघा मुळे असतात? बघा कापूस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी? बघा दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, दाजीपूर राधानगरी हे अभयारण्य गवे या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक बघा तीस बघा, कॉपर सल्फेटचं मराठी नाव खालीलपैकी बघा कॉपर सल्फेटचं मराठी नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो मोरचूद या ठिकाणी कॉपर सल्फेटचं मराठी नाव आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कुंभारली हा घाट पुढीलपैकी कोणत्या दोन शहरांना बघा कुंभारली हा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? बघा कुंभारली घाट विद्यार्थी मित्रांनो कराड ते चिपळूण या दोन महामार्ग विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक बघा बत्तीस बघा, मुर्रा आणि मेहसाणा, मुर्रा मेहसाणा सुरती या खालीलपैकी कशाच्या जाती, मुर्रा मेहसाणा सुरती या खालीलपैकी कशाच्या जाती आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक राहील, म्हैसीच्या या ठिकाणी जाती आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा अलिबाग या ठिकाणी कलिंगड बरोबर आहे, बघा सांगली द्राक्ष बरोबर आहे, वसई केळी बरोबर, राजवाडी या ठिकाणी संत्री या ठिकाणी चुकीची या ठिकाणी आपली जोडी असेल. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्द म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा पस्तीस बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला बलाचं एकक या ठिकाणी आपल्याला बघा बलाचं एकक या ठिकाणी आपल्याला ओळखाय, बलाचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बघा न्यूटन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बलाचं एकक राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणतं? सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र पुढीलपैकी कोणतं शास्त्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सजीवाच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच ॲनाटॉमी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सेन्सेक्स हे खालीलपैकी काय? सेन्सेक्स हे खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, शेअर बाजार निर्देशांक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा अडतीस बघा, आगा खान हा कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी? बघा आगा खान हा कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा आनंद यादव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री खालीलपैकी बघा स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री खालीलपैकी कोण होते? बघा सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, राजवाड्यांचं शहर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला बघा राजवाड्यांचं शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा विद्यार्थी बघा राजवाड्यांचं शहर म्हणजेच कोलकाता या शहराला विद्यार्थी मित्रांनो राजवाड्यांचे शहर असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? बघा सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवशी विद्यार्थी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार खालीलपैकी बघा राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, संसदेला विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपतीला पदभ्रष्ट करण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान हा पुढीलपैकी कोणत्या सभागृहाचा नेता असतो? पंतप्रधान हा पुढीलपैकी कोणत्या सभागृहाचा नेता असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंतप्रधान विद्यार्थी मित्रांनो लोकसभेचा तो नेता असतो. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सदस्य संख्या खालीलपैकी बघा महाराष्ट्रामध्ये बघा विधानसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, संवाद कौमुदी या पाक्षिकामधून सतीप्रथेविरुद्ध लिखाण खालीलपैकी बघा संवाद कौमुदी या पाक्षिकामधून सतीप्रथेविरुद्ध लिखाण खालीलपैकी कोणी केले होते? बघा राजा राममोहन राय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सतीश धवन अंतराळ केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यात सतीश धवन अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, राळेगण सिद्धी श्री अण्णा हजारे यांचं गाव खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? बघा पारनेर तालुका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, सहकार क्षेत्रामध्ये दुग्ध उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा पुढीलपैकी बघा सहकार क्षेत्रामध्ये दुग्ध उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? खालीलपैकी कोणता पदार्थ या ठिकाणी बघा वितळताना आकुंचन पावतो? बघा काच या ठिकाणी हा पदार्थ बघा वितळताना या ठिकाणी आकुंचन पावतो. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, बालकवी असे बघा बालकवी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बालकवी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याचा गोठणबिंदू खालीलपैकी किती अंश बघा पाण्याचा गोठणबिंदू खालीलपैकी किती अंश सेल्सिअस असतो? बघा पाण्याचा गोठणबिंदू विद्यार्थी मित्रांनो शून्य अंश सेल्सिअस एवढा असतो. प्रश्न क्रमांक चोपन्न बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? बघा राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? बघा भोगावती नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदीच्या दागिन्यासाठी महाराष्ट्रामधलं पुढीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध? चांदीच्या दागिन्यासाठी बघा हुपरी विद्यार्थी मित्रांनो बघा हुपरी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पाच, छावा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी छावा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? छावा या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी कोणता घटक वाढल्याने विद्यार्थी मित्रांनो हृदयरोग होण्याची शक्यता असते? बघा शरीरामध्ये खालीलपैकी कोणता या ठिकाणी घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, शरीरामध्ये बघा कोलेस्ट्रॉल हा घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता असते. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात या ठिकाणी महाराष्ट्रामधली आदिवासी जमात आहे? बघा महाराष्ट्रामधली आदिवासी जमात बघा गोंड या ठिकाणी महाराष्ट्रामधली आदिवासी जमात आहे. बघा महात्मा गांधी यांचा जन्म पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? महात्मा गांधी यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? सन अठराशे एकोणसत्तर मध्ये विद्यार्थी मित्रांनो महात्मा गांधीजी यांचा जन्म हा झाला होता. पुढचा प्रश्न बघा, महा बघा मानवी शरीरामधले सर्वात लांब हाड खालीलपैकी मानवी शरीरामधले सर्वात लांब हाड खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, मांडीचे हाड म्हणजेच फिमर मानवी शरीरामधले सर्वात मोठे हाड आहे फिमर. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पठार हे पुढीलपैकी कोणत्या खडकापासून बनले? बघा महाराष्ट्राचे बघा पठार विद्यार्थी मित्रांनो कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर बेसॉल्ट या खडकापासून ते बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चैत्यभूमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, हजारो सरोवरांचा प्रदेश म्हणून खालीलपैकी कोणता प्रदेश या ठिकाणी बघा हजारो सरोवरांचा प्रदेश म्हणून खालीलपैकी कोणता प्रदेश या ठिकाणी ओळखला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.